महाबळेश्वर गिरी स्थान पत्रकार संघाचा कौतुकास्पद उपक्रम. हा उपक्रम समाजापुढे आदर्श असल्याची पत्रकार विजय ढमढेरे यांची प्रतिक्रिया. महाबळेश्वर गिरी स्थान पत्रकार संघाच्या वतीने मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून नगर परिषद संचलित मुलींची शाळा क्रमांक दोन मधील एकूण एकशे तीस विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर आगामी शैक्षणिक वर्षापासून पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षण घेणाऱ्यांपैकी गरजू पाच मुलींचे शैक्षणिक पालकत्व गिरीस्थान पत्रकार संघाच्या पत्रकारांनी स्वीकारले असून या मुलींना प्राथमिक शिक्षणादरम्यान लागणारा सर्व शैक्षणिक खर्च संघाच्या वतीने पुरवण्यात येणार आहे. या बातमीबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना महाबळेश्वर गिरीस्थान पत्रकार संघाने राबवलेला हा उपक्रम स्तुत्य, कौतुकास्पद असून समाजापुढे आदर्श असल्याचं पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील पत्रकार विजय ढमढेरे यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.